रोखठोक रणरागिणी न्यूज, नाशिक प्रतिनिधी, सौ गायत्री लचके, संपादिका. नाशिकच्या काळाराम मंदिरात रामनवमी उत्सव उत्साहात संपन्न. दिनांक 6 एप्रिल 25 रोजी रामनवमी निमित्त संपूर्ण काळाराम मंदिर रोषणाई आणि फुलांनी सजवले गेले होते. सर्वत्र हर्ष आणि उल्हासाचे वातावरण होते. मंदिरातील महंत आणि पुजारी यांच्याकडून मंदिराबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेतल्या गेल्या. प्रभू रामचंद्रांचे त्यांच्या वनवासाच्या काळात नाशिकमध्ये अनेक वर्ष वास्तव्य होते. याच ठिकाणाहून देवी सीतेचे रावणाने अपहरण देखील केले. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. या मंदिराच्या परिसरात प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि श्री लक्ष्मण यांच्या निवासाच्या अनेक खुणा आजही श्रीरामाच्या अस्तित्वाची साक्ष देतात. या अशा अनेक खुणांची जपणूक मंदिरांच्या रूपाने आजही नाशिकमध्ये होते. नाशिकचे काळाराम मंदिर हे त्यातीलच एक प्रसिद्ध मंदिर आहे, जे पंचवटी परिसरात वसले आहे. पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर 1782 मध्ये बांधले. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून नागर शैलीमध्ये या मंदिराचे बांधकाम झाले आहे. मंदिरातील श्रीरामाची मूर्तीही काळ्या दगडातीलच आहे, म्हणूनच त्याला काळाराम असे म्हणतात. याच मंदिराच्या परिसरात प्रसिद्ध सीता गुंफा आहे. येथेच सीतेने साधना केल्याचे बोलले जाते. पंचवटी हे नाव ज्यामुळे पडले ते 5 प्रसिद्ध वटवृक्षही याच परिसरात आहेत. मंदिरापासूनच जवळच गोदावरी नदी वाहते. प्रसिद्ध रामकुंडही तेथेच आहे. शिवाय इतर अनेक प्रसिद्ध मंदिरेही याच परिसरात आहेत. अशा प्रकारे ऐतिहासिक इतिहास असणाऱ्या या नाशिकच्या जगविख्यात काळाराम मंदिरात दरवर्षी रामनवमी उत्सव अतिशय आनंदात साजरा केला जातो. भाविकांचे खूपच गर्दी येथे पाहावयास मिळते. नाशिकमधील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून भाविकांची एकूणच खूप गर्दी येथे बघावयास मिळते. मुख्य म्हणजे एवढी मोठी गर्दी हाताळण्यासाठी नाशिक पोलीस प्रशासन नेहमीच सज्ज असतात. पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकरजी कड साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यासाठी अहोरात्र मेहनत घेताना दिसते. गर्दीच्या वेळी कुठल्याही प्रकारचे गैरवर्तन किंवा नुकसान होऊ नये, रामनवमी उत्सव शांततेत आणि हर्ष उल्हासात साजरा व्हावा यासाठी पोलीस प्रशासन तसेच काळाराम मंदिराचे महंत, पुजारी तसेच सर्व पदाधिकारी काळजी घेताना दिसतात. रोखठोक रणरागिणी न्यूज, नाशिक प्रतिनिधी, सौ गायत्री लचके, संपादिका.